मालवण शहरातील रॉक गार्डन इथं अनेक असुविधा आहेत. गेले काही दिवस वीज पुरवठा खंडित आहे. पर्यटक आणि पर्यटन व्यावसायिकांना याचा त्रास सहन करावा लागतो आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या शिल्पा यतीन खोत आणि पर्यटन व्यावसायिक यांनी मालवण नगर परिषदेवर धडक देत जाब विचारलाय.
काल कसा आला वादळी वातावरणामुळे किल्ला सर्व्हिस बंद, स्कुबा ड्रायव्हिंग बंद. लोकांका बघण्यासारखं काय रॉक गार्डन म्हणून रॉक गार्डनच गर्दी. रॉक गार्डन ह्यो प्रॉब्लेम झालो, ह्यो कोणच्या हातात नाही, कोणी मुद्दाम केलेलो नाही. पण निदान आमचा चार गोष्टी ऐकान घ्या ना.
नाही नाही, अक्षरशः साहेब लोक शिवाय शिव्या देत आहेत.
हा?
हा,
आणतात अक्षरशः. काल बघितलंय मी, मी स्वतः होतो, स्वतः मी बघले काल होतो, मी स्वतः आलेलो ना.
अक्षर म्हणजे दुकानाकडे आमच्या येऊन शिव्या देत आहेत की काय आतमध्ये तिकीट चालू ठेवलंय, लाईट नाही,
मी
बावीस मे पासून आम्ही अडचणीत आहोत.
काय नाही.
आज पाच महिने झाले.
ते बघा हे.
तुम्ही हे असे बॅनर छापतात तुमका हे सोपे आहे आणि बॅनर तुम्ही छापून घेतलात हे बॅनर, पण बावीस पासून आम्ही अडचणीत असो समज त्याचो पण तुम्ही
बॅनर अगोदरच अगोदरच बॅनर छापून घेतलेला, म्हणजे तुमका अगोदरच बंद करूचा हवा.
रॉक गार्डन बंद बंद करण्या एवढी परिस्थिती नाही.
डिसिजन घेतलात. हा,
आता लेटर लिहा, लेटर द्या एमएसईबी, मी
आम्ही शांतपणे घेत असतो प्रत्येक
अगोदरच छापून
तुमच्याकडे येतो,
वेळी आम्ही शांतपणे.
घेतलेला बॅनर, म्हणजे अगोदरच बंद करूचा
आपण घेऊया.
आम्ही व्यापारी आपण एकत्र नाही येणार म्हणून हे सगळी परिस्थिती आहे.
ठरलेला आहे.
हा
मनाक वाटत तेव्हा लॉक केला म्हणजे काय?
ताबडतोब पत्र, कारण वेळ कमी आहे, दहा वाजता नगरपालिका उघडायची.
मीटर बदलणे ऑफिससाठी काहीच एमएसईबी साठी मोठा तो विषय नाही आहे.
मी स्वतः येतोय तुमच्याबरोबर,
नाही तसं.
समजलं?
लक्षात आलं? आपण स्वतः पत्र द्या आणि आपण हे करूया.
छोटा विषय नाही ऑफिससाठी.
साहेबांशी स्वतः मी तुम्हाला घेऊन चर्चा करतोय, लक्षात आलं ना? पण बंद करण्यावर पर्याय नाही.
आणि आम्ही व्यापाऱ्यांचा पण विचार करा, पर्यटकांचा.
जय शिवराय. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी मालवण शहर, ऐतिहासिक असा वारसा लाभलेला आहे. सुंदर असं नैसर्गिक सदन संपत्तीने असा नटलेला माझा मालवण शहर. आज राजकोट, आपले छत्रपती शिवरायांचा राजकोट किल्ला असू देत, रॉक गार्डन असू देत, मेढ्यातलं सोन्याचं मंदिर असू देत, आज वादळी पर सदृश्य परिस्थिती असल्यामुळे प्रशासनाने एक दोन तीन दिवस किल्ला सर्व्हिस बंद ठेवली आहे. तर त्या अनुषंगाने आलेला पर्यटक, सुट्टीचा हंगाम चालू आहे, दिवाळीचा हंगाम चालू आहे, आलेला पर्यटक हा रा-, राजकोट किल्ला आणि रॉक गार्डन कडे बऱ्यापैकी वळला. हे आपल्याकडे सोबत असणारे हे स्थानिक व्यापारी, ज्यांनी आता आमच्या कानावर एक घटना घातली की रॉक गार्डन काळोखात आहे कालपासून. आज असं ऐकण्यात आलं की आजपासून रॉक गार्डन बंद करण्यात येणार आहे. तर स्थानिक व्यापाऱ्यांचा विचार करता आम्ही एक स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या न्यायासाठी इथे मालवण नगर परिषदेकडे आम्ही समस्त व्यापारी वर्ग आणि आम्ही लोकप्रतिनिधी इथे जमलेलो आहोत. तर तात्काळ मालवण नगर परिषदेने बाहेर म-, बोर्ड न ला-, लावता बंदचा, अ, तात्काळ त्याचं काय, अ, तांत्रिक बिघाड आहे तो तात्काळ आज त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून रॉक गार्डन खुलं करावं, जेणेकरून आलेला पर्यटक हा निदान समुद्रमार्गे किल्ल्यापर्यंत पोहोचता येत नाहीये, कारण वादळ सदृश परिस्थिती आहे, नैसर्गिक आपत्ती आहे. त्याला ऑप्शन म्हणून निदान राजकोट किल्ला असेल, रॉक गार्डन असेल, इतर आपले पर्यटन स्थळं फिरताना त्यांना कुठला त्रास होता नाही, हीच आमची एक अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने आम्ही सगळे जमलो इथे. धन्यवाद.